रामकृष्ण हरी माऊली. आज संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठोबा रखुमाई आषाढी एकादशीच्या माणदेश न्यूजतर्फे सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कोरेगाव कटापूर रोड, अर्पण कॉलनी येथे कैलासवासी साहेबराव सर्जेराव बर्गे यांचे सुमारे 175 वर्षापूर्वीचे श्री विठू माऊलीचे मंदिर असून तेथे कोरेगावातील व आसपासच्या गावातील लोक विठू माऊलीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने गर्दी करतात व आजही तशीच गर्दी केली होती. सर्व विठुरायांच्या मंदिरामध्ये भक्तिभावाने भजन करण्यात आले. तसेच तेथे भाविकांना प्रसाद म्हणजेच खिचडी वाटप सुद्धा करण्यात आले व आरफळ कॉलनी येथील श्री नाळेबंधू यांचेही विठू माऊलीचे मंदिर असून तेथेही लोकांनी मोठ्या संख्येने विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती व कोरेगाव व्यापारपेठ येथे थिटेबंधूंचे श्री विठुरायाचे मंदिर असून या ठिकाणीही भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. भाविकांना प्रसाद फराळ वाटप करण्यात आले. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव. रामकृष्ण हरी.
माणदेश न्यूज वार्ता रहते.
माझी चप्पलच पडत फार भूक लागली. उपासाच असतं.
विठ्ठलाच्या पायी विठ झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी विठ झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी विठ.
काय तुमच्याकडे?
यांच्या कारकिर्दीतलं आहे. जवळजवळ आता 175 वर्षापूर्वी हे मंदिर आहे. आत्ता यांची चालू पिढी आहे, ही पाचवी पिढी आहे आणि त्यांचा वारसा प्रीतम साहेब, प्रीतम आनंदराव बर्गे यांनी पुढे चालवला आहे. आता इथून पुढे चालू राहील.
विठ्ठला.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु.
यांच्या कारकिर्दीतलं आहे. जवळजवळ आता 175 वर्षापूर्वी हे मंदिर आहे. आत्ता यांची चालू पिढी आहे, ही पाचवी पिढी आहे आणि त्यांचा वारसा प्रीतम साहेब, प्रीतम आनंदराव बर्गे यांनी पुढे चालवला आहे. आज इथून पुढे चालू राहील.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे.
राजा राम
राजा राम कृष्ण राजा राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
हरी मुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
रामकृष्ण हरी म्हणताना आवाज येतोय जरा.
फायनल करायचीच आहे. त्याच्यासाठी ज्या फाईल्स लागतात त्या रेडी करा. Be quick. Thank you.